नमस्कार मित्रांनो, बुलियन मार्केटपासून ते सोन्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या सर्वांची अशी मागणी आहे की सरकारने दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात सोने आणि चांदीवरील उत्पादन शुल्क कमी करायला पाहिजे. कारण बुलियन मार्केटशी संबंधित व्यावसायिकांची मागणी दुसरी अशी पण आहे की सोन्यावरील आयात शुल्क जे सध्या पाच टक्के आहे ते पाच टक्क्यावरून तीन टक्के केले पाहिजे, कारण सोन्याचे दर वाढल्यामुळे सोन्याची आयात ही पंचवीस ते सव्वीस टक्क्यापर्यंत कमी झाली आहे. याचीच मोठी कारण म्हणजे सोन्याची किंमत गेल्या एक वर्षामध्ये सुमारे ऐंशी टक्क्यापर्यंत वाढ झाली आहे. याच कारणामुळे ज्वेलरी उद्योगातही कमी प्रमाणात मागणी होत आहे. काही विश्लेषकाच्या मते एक वर्षाच्या मा एक वर्षाची जी मागणी होती त्यामध्ये पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत घट ही झालेली आहे. तथापि बुलियन तज्ज्ञांच्या मते शुल्क कमी केल्याने सरकारला जास्त काही फारसा नुकसान होणार नाही, कारण आयात शुल्क कमी केलं तर मागणीत वाढ होईल आणि मागणीत वाढ झाली तर एक उद्योजकाला मोठा दिलासा मिळू शकेल. त्याचवेळी अर्थसंकल्पात आयात शुल्क कमी करण्याव्यतिरिक्त तज्ज्ञांचं मत आहे की सोन्याच्या नियमामध्ये सूट द्यायला पाहिजे. गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम अशा इतर अनेक पैलूवर अर्थमंत्र्यांनी लक्ष केंद्रित करायला पाहिजे. यापूर्वी सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये सोन्याच्या आयात शुल्कावर एक मोठा निर्णय घेतला होता, जेव्हा नवीन सरकार स्थापन झाल्यावर मूळ कस्टम ड्युटी पंधरावरून सहा टक्केपर्यंत कमी करण्यात आली होती. परंतु यानंतर गेल्या दीड वर्षात जगातील अनेक मोठ्या सोन्याच्या खरेदीदारांकडून भारतात सोन्याच्या तस्करीचे प्रमाणही वाढलेले आहे. याचे मोठे कारण म्हणजे किमतीतील वाढ, ज्यामुळे अलीकडील आठवड्यातील तस्करी आणखी वाढलेली आहे. तथापि सरकारने सोन्यावरील आयात शुल्क कमी यासाठी कमी केले होते की तस्करी ही थांबली पाहिजे. आणि तथापि सरकारने सोन्यावरील आयात शुल्क यासाठी कमी केले होते की त्यांची तस्करी थांबावी आणि सरकारला आयात शुल्क मिळू शकेल. परंतु सरकारने फॉरेन रिझर्व्ह म्हणजेच गोल्ड इम्पोर्ट बिल देखील या मोठ्या निर्णयापूर्वी विचारात घ्यावे लागेल, कारण जर किमती वाढल्या तर त्या वेगाने वाढतील, ज्यामुळे सरकार सरकारचे आयात बिल हे खूप वाढेल. याचा सरकारने फॉरेन रिझर्व्हवरही परिणाम झाला आहे. आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या दरम्यान भारतात सुमारे पाच टक्के सोने हे आयात केले आहे, परंतु उच्च किमतीमुळे मूल्यात सुमारे पंचवीस टक्के वाढ झालेली आहे. म्हणजेच मागणी कमी असूनही आयात बिल बिलात सुमारे पंचवीस टक्के वाढ झालेली आहे. त्याचवेळी सोन्याच्या दा दागिन्यांची आयात केवळ वीस टक्के वाढली आहे, तर आधी ही खूप जास्त होती. याशिवाय यू एसमध्ये टॅरिफमुळे यू एसच्या टॅरिफमुळे सोन्याची निर्यात जी शक्य होती त्यातही आता मोठी घट झालेली आहे. परंतु आता सरकारने यापूर्वी एस जी बी बंद केले असल्यामुळे यावेळी सरकार आयात शुल्कावर मोठा निर्णय घेऊ शकते अशी अपेक्षा आहे. यामुळे एक फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात कमोडिटी मार्केटवर, विशेषतः आयात शुल्काच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. अशा परिस्थितीत तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा?